नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 31 ऑगस्ट 2024. तर आजमध्ये तुम्हाला कोणते पॉईंट्स जे आहेत ते चालू घडामोडीचे वाचून संपवायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामधील आपले हे टार्गेटचा व्हिडिओ असेल. ठीक आहे, हे टार्गेट सिरीज जे आहे ते कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये जे कोणी देणार असेल त्यांच्यासाठी आणि जे कोणी राज्यसेवा किंवा कंबाईनची 2025 मध्ये तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. ठीक आहे, तर चालू घडामोडी हा विषय जो आहे तो अतिशय विस्तृत आणि सखोल असा विषय आहे, लक्षात घ्या. परीक्षेच्या तोंडावरती जर तुम्ही आठवडाभर current affairs करायला गेला तर तुमची उजळणी देखील होणार नाही आणि वाचून सुद्धा पूर्ण होणार नाही. म्हणून आत्तापासूनच या विषयाकडे थोडंसं गांभीर्यपूर्ण बघायला सुरुवात करा. ठीक आहे, आपले जे टार्गेटचे व्हिडिओज येतात हे रेग्युलरली तुम्ही फॉलो करत चला, म्हणजे तुम्हाला त्याचा आवाका जो आहे किंवा कोणते पॉईंट झालेले आहेत ॲटलीस्ट इतकं तरी तुम्हाला आयडिया जे आहे हे तुम्हाला 100% या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाईल. जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला आणि आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा, कारण वेळ अतिशय कमी आहे आणि सिलेबस जो आहे हा अत्यंत व्हास्ट असा सिलेबस आहे करंट अफेअरचा. आता आपला टार्गेटचा जो कालावधी होता हा 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024 हा आपण टार्गेटचा कालावधी जो होता तो करंट अफेअरसाठी पकडलेला होता. ठीक आहे, मात्र सिलेबस इतका व्हास्ट आहे करंट अफेअरचा की आपल्याला एका महिन्यामध्ये 6 महिन्याचा आपलं टार्गेट ठेवलं होतं, जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतचे एकूण 6 महिन्याचे आपल्याला करंट अफेअर संपवायचे होते. मात्र आज जवळपास 31 ऑगस्ट उजाडलेला आहे, तरी सुद्धा अजून आपण 6 महिन्याचे करंट अफेअर्सच कव्हर करतोय. याच्यामुळे ह्या सिलेबसचा आवाका जो आहे तो तुम्हाला लक्षामध्ये येऊन जाईल. त्याच्यामुळे हा कालावधी जो आहे तो आपण पुढे एक्सटेंड देखील करणार आहोत आणि 6 महिन्याचे जे आहे जानेवारी ते जून 2024 पर्यंत कम्प्लिटली तुम्हाला या चॅनलवरती टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करून दिलं जाईल. प्लस त्याचे लेक्चर सुद्धा आपण लवकरच चालू करणार आहोत, ती सुद्धा सिरीज तुम्ही चुकवू नका अजिबात. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुमची उजळणी देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची होऊन जाईल. मात्र यासाठी तुम्हाला चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, तर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ जे आहे ते आपला मिस आउट करणार नाही. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक आपण वापरतोय फेब्रुवारी ते जुलै 2024चं आणि JK टुडेच्या MCQच्या PDF आपण वापरतोय जानेवारी 2024 ते जून 2024च्या. आता तुम्ही म्हणाल की JK टुडेच्या PDF ज्या आहेत इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत, तर नाही, आपण त्या PDF तुमच्यासाठी मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल, तिथून तुम्ही जाऊन या PDF नक्कीच घ्या. हे 3 सोर्सेस जरी केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर हा अतिशय चांगल्या प्रकारे येऊ शकतो आणि तुमची प्रिलिम असेल किंवा मेन्स असेल त्याला नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होणार आहे. दररोज आपल्याकडे वेळेचे बंधन आहे करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी देखील. दिवस दिवसभर आपण करंट अफेअरची प्रिपरेशन नाही करू शकणार. आपल्याला रोज 1 ते 1.5 तास, कमीत कमी 1 तास, मिडल जर बघायला गेलो तर 1.5 तास आणि जास्तीत जास्त 2 तास तुम्ही या विषयाला देऊ शकता. याच्यावरती तुम्हाला जास्त वेळेला देता येणार नाही, कारण इतर सुद्धा विषय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. ओके, त्याच्यामुळे या विषयाकडे थोडंसं गांभीर्यपूर्ण बघायला तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करा.
तर बघा काय संपवायचं आपल्याला, तर सिम्प्लिफाईडचा आपला अंक 32वा चालू आहे, त्यामधून प्रमुख नेमणुका हा आपला चॅप्टर चालू आहे. ओके, प्रमुख नेमणुका आपण चॅप्टर चालू आहे, सिम्प्लिफाईडमधला अंक 32चा घ्यायचा. तर यामध्ये कोणत्या जे व्यक्ती आहेत आणि यांच्या नेमणुका कुठे कुठे झालेल्या आहेत हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. हे तुम्ही होमवर्क म्हणून याला कन्सिडर करा. जी नावं सांगतोय त्यांची नेमणूक एक्झॅक्टली कुठं झालेली आहे हे अंक 32 मधून तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. तर व्यवस्थित ऐका. Narendra Kumar Yadav, Olzhas Bektenov, Upendra Dwivedi, Ahmad Awad bin Mubarak, Giridharan Sivaraman, Vivek Kumar Gupta, Michelle O'Neill, Vijay Kumar, Apurva Chandra, Sanjay Jaju, Sukhbir Singh Sandhu, Ashish Kumar Bhutani, Lochan Singh Pathania, Sultan Ibrahim Iskandar, Jay Shah, न्यायमूर्ती BR Gavai, P Santosh, त्याच्यानंतर आहे दिनेश के त्रिपाठी, नंतर Tshering Tobgay, Azali Assoumani, doctor Vijay Phulari, Bernardo Arevalo, Michael Patra, Lai Ching-te, Vikassheel, Senthil Pandian C, Aruna Nair, Sheelvardhan Singh, Gabriel Attal, Manoj Saunik, Raghuram Iyer, Elizabeth Borne, Randhir Jaiswal, Arindam Bagchi, त्याच्यानंतर Shashi Singh, Amitabh Shah, Eratu S Raju, Nadia Calvino, Margaret द्वितीय, Ravindra Kumar Tyagi, Hamid Karzai, Dong Jun, Rahul Rasgotra, Arun Mohan Joshi, Kiran Deshmukh, S Suresh Kumar, Rajneesh Sheth, V Srinivas, Sindhu Ganapathy, Alexander Stubb, Salil Parekh. त्याच्यानंतर आहे एस तोयो एपेथामी, नावं लक्षात ठेवा, एस तोयो एपेथामी, फेलेटी टेओ, सरदार रमेश सिंग अरोरा, न्यायमूर्ती निलय अंजारिया, न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, न्यायमूर्ती रितू बहारी, न्यायमूर्ती Vijay Bishnoi, Theresa May, Maheshwar Hazari, Ilham Aliyev, Janneke Schopman, Hemant Harichandra Kotalwar, Pramod Agarwal, Neena Singh, Rahul Rasgotra, Anish Dayal Singh, Vinay Mohan Kwatra. त्याच्यानंतर डॉक्टर आशा लाकरा, किशोर मकवाना आणि आसिफ अली जरदारी. तर हे संक्षिप्त नेमणूक आहेत. ओके, हे डिटेलमध्ये नाही, डिटेलमध्ये ज्या नेमणूक होत्या त्या आपण कालच्या दिवसामध्ये सगळ्या बघितलेल्या डिटेलमध्ये. आता हे संक्षिप्त नेमणूक आहेत, हार्डली 2 ते 3 ओळीमध्ये त्याचं विश्लेषण आहे प्रत्येकाचं. तर ही जी तुम्हाला मी नावं सांगितली हे एक होमवर्क म्हणून कन्सिडर करा. लक्षात राहत नसेल तर शक्यतो लिहून काढा, महत्त्वाचे कीवर्ड्स लिहून काढा किंवा हायलाईट करा, अंडरलाईन करा, मात्र हे वाचून सगळं कंप्लीट करा आजच्या आज. ह्या प्रमुख नेमणूक आहेत, म्हणजे यासोबतच तुमचा सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधल्या प्रमुख नेमणुका ज्या असतील त्या सगळ्या तुमच्या संपून जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं परिक्रमाचं मासिक घ्यायचं आता एप्रिल 2024चं. त्याच्यामध्ये महाराष्ट्र नावाचा जो चॅप्टर आहे, म्हणजे ज्या प्रादेशिक घडामोडी आपल्या राज्यामध्ये घडलेल्या आहेत महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये, तर त्या वाचणं आपल्याला गरजेचं आहे. तर काय वाचायचं आहे? मराठा आरक्षण विधेयक मंजूर, खाजगी विना अनुदानित शाळेत RTE अंतर्गत प्रवेश बंद, महिलांच्या सर्वांगीण विकासाचे नवे धोरण लागू, दांडपट्टा राजशस्त्र म्हणून घोषित, विभागांमध्ये लघु वस्त्रोद्योग संकुले स्थापन करणार, महानगरपालिकांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग पद्धत, राज्यातील शाळांमध्ये मराठीची सक्ती, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक, छत्रपती संभाजीनगरला राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय, प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक कक्ष, Gudi Padwa Ambedkar जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा, राज्याच्या तृतीयपंथीय धोरण 2024ला मान्यता, प्रोजेक्ट महास्ट्राईड राबवण्यास मान्यता, अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता, मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलणार, 9 तंत्रज्ञानाचा समावेश असलेले मराठी भाषा धोरण जाहीर, शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता 25,000 रुपये अनुदान संस्थांना. तर हे डिटेलमध्ये जे आहे ते इतकं पण मोठं नाहीये, हार्डली 8 ते 9 पेजेस असतील, तर व्यवस्थित तुम्ही जर एकदा वाचून काढलं हे तर तुम्हाला हे समजून जाईल. ओके, आता ह्याच्यामध्येच महाराष्ट्र ॲट ए ग्लान्स नावाचं एक सेक्शन आहे संक्षिप्त स्वरूपामध्ये, तर हे सुद्धा वाचून घ्या. धनगर आरक्षणाची मागणी करणाऱ्या याचिका न्यायालयाने फेटाळल्या. राज्यातील कुष्ठरुग्णांसाठी पोषण आहार योजना, आरोग्य विभागाची राज्यात 35 जिल्ह्यात डे केअर केमोथेरपी केंद्र, निरंतर वीज योजना, निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात वाढ, दिव्यांग शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू, अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना कोर्ट फी मधून सूट, बालमृत्यू दर कमी करण्यात आरोग्य विभागाला यश, जर्मनीला कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी राज्य सरकारचा सामंजस्य करार, राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आता फिरता दवाखाना, चंद्रपूरच्या भारतमाता शब्दाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद, अयोध्या येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड, जिल्हा बँक संचालकांवर 2 वर्षात अविश्वास प्रस्ताव आणता येणार नाही, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक घाटकोपरला, आशा स्वयंसेवकांच्या मानधनात 5,000 रुपयांची भरीव वाढ, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यता, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ, म्हसळा तालुक्यात युनानी महाविद्यालय, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य. तर हे ॲट अ ग्लान्स म्हणजे एकदम शॉर्टमध्ये 3-4 लाईनमध्ये याचे एक्सप्लेनेशन आहे. व्यवस्थित तुम्ही एक ते दीड तास जरी बसला तर या सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या तुमच्या व्यवस्थित वाचून होतील. मात्र दिवस अजिबात वाया घालवू नका, नाहीतर ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा तुमच्या अंगावरती पडतील आणि पुन्हा तुम्हाला टेन्शन येऊ शकतं. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप आपले जे टार्गेट येतात ते तुम्ही रोजच्या रोज फॉलो करत चला, ठीक आहे. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024च्या, ह्या तुम्हाला लिंक तुम्हाला याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. तिथून जाऊन तुम्ही नक्कीच या GK टुडेच्या PDF घ्या, MCQ फॉर्मॅटमध्ये आहेत. यामध्ये दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत कसल्याही परिस्थितीमध्ये. रोज 25 ते 30 प्रश्न वाचा. कंबाईनच्या परीक्षेला जाताना 4000 प्लस प्रश्न आपण GK टुडेचे ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे. 1.5 वर्षाचा डाटा कम्प्लिटली तुमच्यासाठी मराठीमध्ये आपण बनवून ठेवलेला आहे. जर तुम्ही कम्युनिटीमध्ये आपल्या चॅनलमध्ये गेला तर तुम्हाला सगळ्या लिंक मिळून जातील. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक मिळून जाईल. सगळं कंटेंट तुम्हाला द्यायचा ट्राय करतोय. आता फक्त वाचायचं तुमचं काम आहे. व्यवस्थित वाचा, टेन्शन फ्री वाचा आणि पेन आणि पुस्तक घेऊन सोबत वाचायला सुरुवात करा. विचार करण्यापेक्षा ॲक्शन घ्या, वाचायला सुरुवात करा, इम्प्लिमेंट करा. 100% गोष्टी सगळ्या पॉसिबल आहेत आणि होऊ शकतात, ठीक आहे. त्याच्यामुळे या PDF सर्वांच्याकडे असणं गरजेचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे टार्गेट कुणीही मिस आउट करू नका. रोजच्या रोज जे सांगतो ते करत चला, जेणेकरून तुमचा अभ्यासाचा आवाका हळूहळू कमी होत जाईल आणि तुमचं कॉन्फिडन्स लेवल बुस्टअप होऊन जाईल. नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.